नमस्कार, मी चांदवड येथील रहिवासी, प्रभाग क्रमांक तीन येथून जे आपल्या भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार दिले विलास मधुकर पवार यांनाच प्रचंड मताने विजयी करा अशी मी अ, तमाम अ, प्रभाग क्रमांक तीनमधील जनतेला आव्हान करतो. तसेच विलासदादा पवार हे वीस पंचवीस वर्षापासून चांदवड येथे त्यांचं अ, प्रभागामध्ये पण आणि गावामध्ये पण प्रत्येक गोष्टीसाठी धावपळ करणारं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या पाठीमागे अ, प्रभाग क्रमांक तीनमधील जनतेने खंबीरपणे त्यांना साथ देऊन, जसं दिल्लीमध्ये भाजपा आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपा आहे, तशी चांदवड शहरामध्ये पण भाजपाच पाहिजे आणि कमळ हे फुललंच गेलं पाहिजे अशी मी तमाम जनतेला विनंती करतो. आणि प्रभाग क्रमांक तीनमधला जो विकास आहे, विकास तर चालूच आहे, पूर्ण गावाचा पण विकास चालू आहे, सगळीकडे विकास चालू आहे, पण प्रभाग क्रमांक तीनमधला जो विकास चालू आहे ते ग- गती थोडीशी संत झालेली, तर त्या संत गतीला चालना देण्यासाठी विलासदादांसारखं दमदार नेतृत्वाची गरज आहे आणि गावाचा आणि प्रभागाचा विकास करू शकता तर विलासदादा पवार करू शकता. आणि भारतीय जनता पार्टी असल्यामुळं दिल्ली ग गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत विकासाची गंगा ही प्रभाग क्रमांक तीनपासून सगळी वाहत जाईल अशी मी अपेक्षा करतो आणि विलासदादा पवार यांना प्रचंड मतांनी विजय करा अशी विनंती करतो.